नमस्कार सर.
बोला.
नमस्कार जी, बोला.
सर, पुरुषांचे दोन्ही अंडकोश किंवा टेस्टिस जर खाली स्क्रोटम मध्ये नाही आले तर त्याचा काही दुष्परिणाम होतो का?
नक्कीच ज्योती, अतिशय छान प्रश्न आहे तुमचा. सर, त्यांनी टेस्टिकल्स बद्दल विचारलंय मला.
हो, मागे एकदा आपण डिस्कशन मध्ये पाहिलं का म्हणजे ही किती कॉमन समस्या आहे.
नेमकंच.
म्हणजे आपण जेव्हा मूल जन्माला येतं त्यावेळेस सेलिब्रेशन, जिलेबी वाटा, पेढे वाटा, पण कशावर अवलंबून आहे ते एक्सटर्नल ऑर्गन्स आणि ते जर ॲबनॉर्मल असतील त्याचा परिणाम काय होतो सांगूया आपण.
नक्कीच.
या सर्व गोष्टींचा संबंध तुमच्या जे जननेंद्रिय आहेत ते नॉर्मल पद्धतीने तुमचं लिंग बाहेर असणं, आकार चांगला असणं आणि त्याचबरोबर दोन्ही अंडकोशामध्ये किंवा स्क्रोटममध्ये ते दोन्ही अंडकोश असणं का महत्वाचं असतं? अहो, एवढे मोठे शरीर दिलेलं आहे, मग त्या स्क्रोटम बाहेर का ठेवले असतील? तर बॉडीच्या टेम्परेचरपेक्षा -7 म्हणजे 7 डिग्री सेल्सिअस हे टेम्परेचर कमी राहिल्यानंतरच त्या ठिकाणी स्पर्म प्रोडक्शन हे नॉर्मली होते. त्याचबरोबर समजा हे स्पर्म प्रोडक्शन नॉर्मल झालं, त्याची क्वालिटी नॉर्मल असेल, स्पर्मची मोटिलिटी चांगली असेल, हे केव्हा पॉसिबल आहे? या टेस्टिस बाहेर असतील तर. काही कारणामुळे एक अनडिसेंडेड टेस्टिस अशी एक मेडिकल टर्म आहे ज्यामध्ये दोन्ही टेस्टिस ह्या आतमध्येच पोटात राहिल्या जातात. मी परत आपल्या सर्व दर्शकांना सांगतो की एका वर्षापर्यंत ते खाली येण्याचा जास्त चान्स असतो किंवा बरेचदा त्या रिट्रॅक्टाईल असतात, पण एक वर्षानंतर आणखी मोठं होऊ देऊ, आणखी खाली येतील अशा गोष्टी नसतात आणि लवकरात लवकर याला का ऑपरेट करायचं एक असा अभ्यास झालेला आहे. अशा प्रकारच्या हिडन टेस्टिस जर राहिल्या तर त्यामध्ये कॅन्सर होण्याचं देखील प्रमाण त्या ठिकाणी आढळलेलं आहे. का? कारण बॉडीत ते राहिल्यामुळं त्या टेम्परेचरची जी मात्रा बदलली जाते, त्यामुळे स्पर्म अफेक्शन होणं, त्याची मॉर्फॉलॉजी बदलणं, त्यामध्ये कॅन्सर होणं, मग अशामुळेच नंतर पुढचा वंध्यत्व होतं. आणि दुसरा कॉस्मेटिक प्रकार सांगतो मी, अशा काही केसेस पाहिल्या आहेत की पार्टनरला नॉर्मल आकाराच्या दोन्ही टेस्टिस त्या ठिकाणी खाली दिसल्या पाहिजे आणि तर न दिसण्यामुळे सुद्धा शिल्पाजी बऱ्याचदा पार्टनरमध्ये भांडणं होऊन डिव्होर्स झालेला आहे.
बापरे.
म्हणून हे लहानपणीच नीट करणं आवश्यक आहे. तुम्हाला वाटत असेल यात काय सिग्निफिकन्स एवढा, पण एवढं मोठं महत्व असतं आणि प्रत्येकाला नॉर्मल ॲनाटॉमीच पाहिजे असते आपल्या पार्टनरला देखील.
नक्की.